नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जपानी झेन आंबा आणि सदाबहार पेरू लागवड. शेतकरी मित्रांनो, हा जपानी झेन आंबा आपण पाच ते सहा दिवस झालेला आहे लागवड करून. बारा बाय पाच फुटावरती आपण याची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याला वर्षातून तीन वेळा बहार येत असतो आणि त्यामध्येच आपण सदाबहार जो पेरू आहे तेव्हा आपण लागवड केलेला आहे. अगदी सहा बाय दोन फुटावरती याची लागवड असणार आहे. हे लागवड केलेलं आपल्याला चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण याची लागवड केलेली होती. चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी याची लागवड करून आपण अगदी चार महिन्यामध्ये याला या झाडांना आपण लागवड केल्यानंतर लगेच चार महिन्यातच बहार धरलेला होता आणि सात ते आठ महिन्यामध्ये आपण याचा माल हार्वेस्टिंगसाठी काढलेला होता. अगदी चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपण एका वर्षामध्ये आपण पंचवीस ते तीस टन माल या झाडामधून आपण काढलेला आहे. आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण याची खरड छाटणी घेतली होती. त्यानंतर आता या झाडांना तीन ते साडेतीन महिने पूर्ण झालेले आहे. त्यामध्येच आपण आता यांचा माल हार्वेस्टिंगसाठी आपण आता फमपिशवीला आलेला आहे. त्यामध्येच आपण त्याचे खत व्यवस्थापन जे आहे तो आपण थोडं लेट झाले आहे, त्यामुळे आपण त्याचे खत व्यवस्थापन हे करीत आहोत. त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे जे खते आहे मिक्स डोस हा आपण करून आपल्या झाडांना आपण हा डोस देत आहोत. सर्व झाडां ज्या झाडाला ज्या गोष्टीची कमतरता आहे ते संपूर्ण डोस आपण मिक्स करून त्या झाडाला आपण देत आहोत. अगदी तुमचे मायक्रोटसल, कॅल्शियम, बोरॉन, झिंक यामध्ये सर्व जे एन पी के खते आहेत ते आपण सर्व खते आपण या सरीमध्ये आपण टाकून घेत आहोत. सर्व प्रकारचे जे मिक्स खत आहे ते आपण टाकणार आहोत आणि आपण टाकलेले देखील आहे ते. आणि जो हा पेरू आहे तो सर्व पेरू आता आपण फमपिशवी लावणार आहोत. फमपिशवीला अगदी लिंबू साईजचा जो पेरू झालेला आहे तो सर्व पेरू आपण फमपिशवीमध्ये टाकणार आहोत. आणि फमपिशवीमध्ये टाकल्यानंतर अगदी पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपला पेरू हा हार्वेस्टिंगसाठी येत असतो. सर्व प्रकारचे जे खते आहे ते सर्व टाकून घ्यायचे आहे. सहा बाय दोन फुटावरती लागवड आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या अशा प्रकारे झाडाला फळे देखील आलेले आहे.